आई नावाची देवालाही वाटते नवलाई, म्हणे पंढरीचा विठोबा स्वतःला विठाई स्वतःला विठाई. जिथे पंढरीचा विठोबाही स्वतःला आई म्हणून घेतो तो मातृमहिमा वर्णवावा तो किती. अशा मातृहृदयी कैलासवासी सौभाग्यवती दुर्गाताई कुलकर्णी यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने संस्थेचे सचिव आदरणीय कोठेकर सर यांनी दुर्गाताई यांच्याविषयी काढलेले गौरवोद्गार.
दुर्गाताईचं आज स्म पुण्यस्मरण आहे आणि हे पुण्यस्मरण करत असताना एका गोष्टीचा उल्लेख करणं हे आवश्यक आहे. ते म्हणजे असं की <clears throat> दुर्गाताईंनी या शहरामध्ये जे जे कार्य केलेलं आहे त्यातलं एक महत्त्वाचं कार्य म्हणजे अत्यंत कुशलतेने त्यांनी आपला संसार सांभाळाला. त्यांचं कुटुंब म्हणजे खूप मोठं होतं. इथेच सासर नंतर आलं, परंतु माहेरही इथलंच, त्यामुळे खूप मोठा असा त्यांच्याकडे असणारा जाण्यादाराचा राबता होता आणि त्यातून त्यांनी खूप चांगलं काम स्वतःचं असं कुटुंब उभं केलं. त्यांच्या मुलांचं मुलीचं शिक्षण हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे आणि त्यांनीही आज वेगवेगळ्या पदावर अत्यंत चांगल्या पद्धतीने ते कार्यरत आहे. हा त्यांचा जसा कौटुंबिक भाग आहे, तर त्याबरोबरच दुसरा एक भाग त्यांचा असा आहे की दुर्गाताईंनी या शहराला काय दिलं असं जर आपण म्हणालो तर दुर्गाताईंनी या शहराला साने गुरुजीच्या रूपाने जे काही काम आहे ते तुम्हा सर्वांना तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. साने गुरुजी कथामाला याला इतकं मोठं स्थान मिळवून दिलं दुर्गाताईंनी त्यांच्या आयुष्यामध्ये सातत्याने काम करून. फार मोठं काम होतं अशातली बाब नाही आणि फार मोठं काम झालं अशातलीही बाब नाही, परंतु त्यामध्ये सातत्य होतं ते इतकं महत्त्वाचं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये जो काही त्यांचा ठरलेला दिवस असेल, कदाचित रविवार असेल, त्या दिवशी सकाळी दिलेल्या वेळेला विद्यार्थिनी आणि विद्यार्थी एकत्र यायचे आणि ते त्यांचं जे काही आहे साने गुरुजी कथामाला ते सातत्याने सादर करत होत्या. इतकं उत्तम असं काम त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्या कामाचा मागे एका बोलताना मी उल्लेख केलेला होता, ज्याने ऐकलेला आहे त्याच्याकरता पुनरुक्ती होईल ती. परंतु आपल्या शहरामधून आता दिल्लीला गेलेले डख नावाचे अतुल डख हे वकील आहेत तिथे, त्यांना जेव्हा इथं बोलावलं आणि त्यांनी जेव्हा आपलं मनोगत व्यक्त केलं, त्या मनोगतामध्ये त्यांनी आवर्जून एका व्यक्तीचा उल्लेख केला, तो दुर्गाताईचा. मी लहानपणी जो घडलो, माझ्यावर जे संस्कार झाले ते साने गुरुजी कथामालेतून झालेले आहेत. इतकं आवर्जून आणि इतकं त्यांचं हृदय भरून आलेलं होतं, इतकं त्यांनी म्हणावं, इतकी छान अशी त्यांची या प्रकरणामध्ये आपल्याला त्यांची मनोगत आपल्याला आपल्यापर्यंत आलेलं आहे. असं मी फक्त एक उदाहरण सांगितलं. अख्खीच्या अख्खी पिढी त्यांनी घडवलेली आहे, अख्खीच्या अख्खी पिढी त्यांनी घडवलेली आहे. एक नव्हे तर अनेक असे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले आहेत. आणि एकच गोष्ट सांगेल ती अशी की दुर्गाताईच्या या अथक प्रयत्नातून सेलूला जे काही मिळालं त्यातला एक भाग म्हणजे सेलूसारख्या छोट्या शहरामध्ये जिल्हा सोडून तालुक्याच्या ठिकाणी साने गुरुजी कथामालेचं अधिवेशन झालं. तीन दिवसाचं, मला असं वाटतं बहुतेक हा तितक्या दिवसाचं अधिवेशन इथं झालं आणि महाराष्ट्रामध्ये काम करणारे जे मोठे नामवंत मंडळी आहे ती इथं येऊ शकले, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळू शकलं, त्यांचा सहवास आपल्याला मिळू शकला. हे त्यांच्या अथक प्रयत्नाचं हे खूप मोठं आपल्याला मिळालेलं त्यांचा जो भाग आहे तो इथपर्यंत आपण आणलेला आहे. मला मोठा आनंद वाटतो, समाधान वाटतं की हे काम पुढे न्यायचं आहे. आमच्याकडे जेव्हा विद्यार्थिनी व्याख्या भाषणं करतात तेव्हा त्या एक गोष्ट सातत्याने म्हणत असतात आणि मी त्यांना तेव्हा म्हणतो की हे सोपं नाही बरं का, आम्ही चालवू हुआ सोपं नाही घेते, परंतु मला आनंद वाटतो की मंठ्याच्या मंठ्याच्या हेलसच्या हां हेलसच्या एका मॅडमने हे काम स्वीकारलेलं आहे, तो वारसा त्यांनी पुढे नेलेला आहे आणि तो वारसा ते सातत्याने जपत आहेत आणि ते टीम तयार आणि त्या टीमच्या माध्यमातून हे सगळं चालू आहे. म्हणून साने गुरुजी कथामाला ही आजही इथे आहे. आपल्याकडेही ते कार्यक्रम होतात, आपल्या त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळतं आणि बाकीच्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. परंतु महत्त्वाचं म्हणजे साने गुरुजींचे विचार हे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आहे, हे या माध्यमातून होते आहे. आणि साने गुरुजींनी केलेलं काम जे आहे ना ते इतकं मोलाचं आहे की त्या कामाला पुढे नेणं हे तुमची माझी सर्वांची जबाबदारी आहे. याचं कारण असं एकच गोष्ट सांगून थांबणार आहे, ते असं की हे का घडायचं, हे कशाकरता करायचं, तर आपण असं मानतो की कुठल्याही लहान बालकावर संस्कार करणारे तीन केंद्र असतात. एक त्याचं कुटुंब असतं. आज कुटुंबाची अवस्था कशी आहे? संस्कारक्षम असणारे बालक आहेत, परंतु संस्कार देणारे पालक आहेत का याचा विचार करावा अशी परिस्थिती आहे, कारण ते त्यांच्या त्यांच्या कामात व्यग्र असतात वगैरे. आज समाजाची अवस्था, कुटुंबाची अवस्था आणि संस्थेची अवस्था म्हणजे शाळेची अवस्था ती बघता संस्काराचे केंद्र कमी झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये हे संस्कार केंद्र चालवण्याचं काम, हे संस्कार केंद्र पुढे नेण्याचं काम जे दुर्गाताईंनी सुरू केलेलं आहे ते आजही मोठ्या प्रमाणात चालू आहे. ही खूप आनंदाची, समाधानाची आणि आपल्या सर्वांना पुढे नेणारी बाब आहे, ती नक्कीच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कन्या शाळेमध्ये हा उपक्रम सातत्याने घेत आहात, त्यामुळे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करेल की असंच काम पुढे न्या, कारण ह्या कामाला मोल नाही.